नगर जिल्हा संगमनेर तालुका असेल किंवा आज अकोला तालुक्या असेल, या दोन तालुक्यात भेट देताना आज खऱ्या अर्थानं एक शेतकऱ्यांची व्यथा एक जाणवली की सततचा पाऊस आहे. सततच्या पावसामध्ये बागा टिकवणं खूप संकट आहे आणि आज माल देठ बी जायला लागलीत, मा देठ बी जायला लागल्यामुळे माल पण खाली गळायला लागलेले आहेत आणि अशा अवस्थेत शेतकऱ्यांचं होणारं नुकसान किंवा शेतकरी भयभीत होतो आणि शेतकऱ्याला मार्केटिंगमधला अभ्यास थोडाफार कमी झाला की त्याचा फायदा जाग्यावर घेणारा हा नक्की घेतो.
हम्म, बरोबर आहे.
बाजार पडले कारण ओले माल बाजारात जातात त्यावेळेस थोडासा मार्केटवर नक्कीच परिणाम होतो आणि हे मार्केटवर परिणाम होणार हे मी अगोदरच सांगितलेलं आहे. चार दोन दिवसाचा परिणाम म्हणजेच काय मार्केट पडणार नाही. जसं क्लायमेट क्लिअर होईल तसं पुन्हा जागेवर मार्केट येणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना दिलासा देणं हे खूप गरजेचं आहे. कारण आज आपण बागेत सौदा करतोय, उद्या वातावरण कोरडं झालं, माल कोरडा होणार आहे आणि पुढे जाऊन तो माल देशाच्या पातळीवरती पोहोचणार आहे. पण फायदा आपल्याला होतोय का घेणाऱ्याला होतोय त्यापेक्षा आपल्याला अनुभव काय मार्केटिंगचा हा महत्त्वाचा भाग ठरतोय. तर तुम्ही आज मार्केटमध्ये आज तिथं आलेला होता वाळूंज, तिथं तुम्ही किती दिवसापासून आला होता आणि त्याच्यानंतर तुमचे अनुभव काय आले? शेवट टप्प्याटप्प्याने तुम्ही माल आणत होता, तर दररोज आणत होता, काय अनुभव आले तुम्हाला?
पुढे बाजार वाटतं वाढते, पुढे बाजार वाढतेच.
वाढते बाजार तुम्हाला मिळाले, पण वाढते बाजार मिळत असताना त्याच्यामध्ये आता मी तुमच्या दोन मुलाखती अगोदर तिथं घेतल्या होत्या की तुम्ही सांगत होता की प्रत्येक दिवस शेट हे रेट वाढते मिळतात, पण आता दोन दिवस झाले पाऊस यायला लागलेला आहे, तर पाऊस आला की थोडासा अजून गडबड होते,
होते.
हो, बरोबर.
रेट खालीवर होतोय. पण मार्केटला गेल्यानंतर रेट वाढतात, पण एखाद दोन दिवस पाऊस आला तर रेट घटतात. पण म्हणजे दोन अर्थ आहेत, पण सतत तर काय पाऊस चालू नाही, तर त्या पिरियडमध्ये सौदे करायचे का नाही करायचे हा ज्यावेळेस आपल्याला संभ्रम निर्माण होतो.
सतत नाही राहत.
आणि आता तुम्ही एवढं सोन्यासारखी बाग पिकवलेली आहे आणि आता ती वन टाइम काढायचा हा एक तुमचा एक विषय डोक्यात आलेला आहे. तर तुमचं काय अनुभव काय आहेत आजपर्यंतचे की वन टाइम घेतल्यामुळं फायदा होतो का विरळल्यानंतर फायदा होतो, हे काय तुम्हाला अनुभव आलेत आतापर्यंत? तुमचं नाव सांगा.
माझं नाव विकास सोनवणे. आत्तापर्यंत आम्ही बाग ही पूर्णपणे वन टाइमच खाली घेतलेली आहे, जी अशी विरळणी केलेली नाही आज आजपर्यंत नाही केली
वन टाइमच घेतलेली आहे, विरळून एकदाही केलेली नाही.
बर
आणि जागेवर एकदा पण माल दिलेला नाही आम्ही.
बर
सगळा माल पहिला अगोदर मार्केटिंगच केलेलं आहे.
मार्केटिंगच करतो आहे. ब व्यापारी भरपूर येतात, पण जागेवर कधीच माल विकत नाही.
हा, मग आता तुम्ही मार्केटिंगचे फायदे आज शेवट व्यापाऱ्याला ती जी मंदी, मालाला ती जी मंदी ही मार्केटमध्ये गेल्यावर जाणवते किंवा आपला माल काय क्वालिटीचा आहे, दुसऱ्यांचा काय क्वालिटीचा आहे, आपला योग्य का अयोग्य हे तुम्हाला तिथं गेल्यावरच कळतं, बरोबर.
हो, कळतं, बरोबर.
पण आता मेन माझा मुद्दा आहे की काल मी ज्या बागेत गेलो होतो त्या बागेमध्ये रायकरांच्या त्यांनी सांगितलं की पाच महिनेला असताना शेट आमची बाग पूर्ण काढायच्या लेवलवर आम्हाला दिसत होती, पण त्यातलं कुठलं फळ काढलं पाहिजे कुठलं नाही काढलं पाहिजे हे आम्ही अभ्यास करून बाल विरळतो आणि जिथं दहा वीस ग्रॅम जर वाढत असेल तर त्याला मोकळं करतो. म्हणजे शंभर ग्रॅम फळ वाढणार आहे तर शंभर ग्रॅम आपल्याला जर फायदा करून देणार आहे तर तो आपला फायदा हा जास्त प्रमाणात होणार आहे. त्यामुळं तुम्ही मार्केटिंग करताना ज्या शेतकऱ्यांचे मार्केटमध्ये येतात त्यांचे अनुभव घेतले पाहिजे, बरोबर. तर आता तुम्ही K D Choudhari FruitX Nashik ला तुम्ही आलता का स्वतः?
हो, आलेलो आहे ना.
आलेला आहे, मागल्या वर्षी विकलेला आहे.
मागल्या वर्षी विकला होता.
ओपनिंग पासून आहे आम्ही तुमच्या
अच्छा, मागल्या वर्षी. आता त्याच्यापूर्वी काय कुठल्या मार्केटला गेला असेल, जागेवर गेला असेल, कुठल्या मार्केटला गेला असेल त्याचं मला हे जे ही नाही आहे. पण आपण ज्या वेळेस इथं आलात तर पहिल्यापेक्षा आता नंतरचा अनुभव काय राहिला तुमचा?
अनुभव असा राहिला, शेतकऱ्यांना वजनाचं वजन जे होतं तिथं काटा व्यवस्थित आहे. दुसरी गोष्ट, निलाव झाल्यानंतर पुढं माल खाली करायला व्यापाऱ्याकडे जावं लागत नाही, व्यापाऱ्याचा कुठलाही त्रास होत नाही, वजन नंतर कटिंग होत नाही, असं आहे.
व्यापार
म्हणजे ही तुमच्या मनात जी पूर्वीपासून जी भीती किंवा जे काही मार्केटबद्दलची संभ्रमावस्था होती की गेल्यानंतर वजन कमी होतात,
नाही, कचकच होते फार.
होतातच ना, होतातच ना, बाहेर
आणि नंतर ना
व्यापारी लोक त्रास देतात.
फार त्रास व्हायचा आम्हाला.
तुम्हाला सांगतो प्रॉब्लेम येतो गाड्यावर गेल्यानंतर लोक ना हे करतात.
ज्यावेळेस गाळ्यावर माल जातो ना त्यावेळेस लिलावात घेतलेला माल सुद्धा ते तिथं जाऊन क- कटकट करत होते.
तिथं जाऊन कटिंग वजनामध्ये याच्यामध्ये बघून घेतलेला असतो व्यापाऱ्यांनी तरी ते
काही संबंध नाही. ओपन लिलावात झालेला माल आहे ना तोच रेट त्याला द्यायला पाहिजे. तिथं म्हणणार दहा डागे निघाले, करतो का दोन किलो कमी करतो का रेट रुपये शंभर रुपयांनी कमी. हे संघर्ष करावा लागत आतापर्यंत.
असं
परंतु तेच व्यापारी आमच्याकडे खरेदीला आहेत. आप
तुमचा
हां, तुमच्याकडे तेच.
आपल्या
हो आहे ना.
वॉच आहे, तुमचा वॉच आहे, हे महत्वाचं आहे त्यांना.
नाही नाही शेठ, मला एक सांगायचं फक्त, तुमचा मार्केटचा एक मुद्दा मला आवडला. मी आता मध्ये ना एक ट्रिप घेऊन आलो होतो, तर त्यावेळेस काय झालं होतं माहिती का, व्यापाऱ्यांनी डायरेक्ट ना एक तुमच्याकडे कंप्लेंट केली होती की ह्या कॅरेटमध्ये पाच सहा फळं अशी खराब निघाली. त्यावेळेस तुम्ही ना शेतकऱ्याची बाजू घेतली, मी प्रत्यक्ष पाहिलेली.
हा होतो ना, आपणच होतो.
तुम्ही व्यापाऱ्याला डायरेक्ट बोलले म्हणे तुम्हाला दोन किलो आपण कमी करतो बरोबर कॅरेट माग.
हो एक सहाशे, हा चारशे, हो हा.
ऑलरेडी कॅरेटचं वजन एक चारशे असतं, हां एक सहाशे धरा, चारशे ग्रॅम ऑलरेडी तुम्हाला वाढव देतोच ना तुम्ही तो त्यांना. आणि त्यावेळेस मला ना एवढं ते आवडलं की तुम्ही शेतकऱ्याची बाजू मांडली.
व्यापाऱ्यांना सुद्धा तुम्ही लगेच सजेशन देऊन टाकलं होतं. हा,
पहिले असे K D Choudhary मला आढळून आलं की शेतकऱ्यांची बाजू मांडणारा पहिला माणूस भेटला मला.
तर व्यापाऱ्यांना सुद्धा त्याच वेळेस ॲडवाइस देऊन टाकलं.
दुसरीकडे शेतकऱ्याची ना अजिबात नाही, तुम्हाला मार्केटला व्हॅल्यू सुद्धा नाही.
हा, ती गोष्ट महत्वाची.
शेतकऱ्यांनी पिकवायचं फक्त, विकायचा विषय नाही. आणि शेतकरी खरा बळीराजा आहे ह्या आम्हाला तुमच्या मार्केटला कळालं.
बळीराजा आहे पण बळीराजासारखी वागणूक मिळत नाही.
नाही, बळीराजाला किंमत नाही, बाकीच्या मार्केटला बळीराजाला किंमत नाही.
हा नाही, एक किंमत तिकडे एक इमेज सुद्धा राहते शेतकऱ्याची. हे आम्हाला तिथं तो एक डिफरंट.
हां, आणि कोणत्याही प्रकारचा त्रास नाही तुमच्या मार्केटला,
इकडे शेतकरी आलाय ना त्याचा कचराच आहे.
हो, मी दहा वर्षे बाकी तिकडे दहा वर्ष माल विकला आम्ही.
म्हणजे तिथं बिंदास जा तुम्ही, घरी बसले तुम तरी तुमचं मार्केट ओके,
दहा वर्ष माल विकला.
हा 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 हा.
हे महत्वाचं आहे तिथं.
कसं असतं की आज तुम्ही मार्केटला जाता, हे वयस्कर माणसं आहेत, या वयस्कर माणसाची एक आशा त्यात दडलेल्या आहेत, अपेक्षा दडलेल्या आहेत की आज त्यांचे काय उद्याचं भविष्य माझ्या मुलाचं, माझ्या नातवाचं, माझ्या कुटुंबाचं हे घडणार आहे.
बरोबर.
आणि ह्यांनी दिवस रात्र मेहनत करून हे सगळं पिकवलेलं आहे, आजपर्यंत जमिनी राखलेल्या आहेत किंवा घेतलेल्या आहेत.
बरोबर
आणि अशा अवस्थेत मार्केटमध्ये जाऊन जर आपल्या मालाची, शेतीमालाची लूट झाली किंवा योग्य भाव नाही मिळाला तर ह्या लोकांच्या अपेक्षा सुद्धा म्हणजे ते काय काय वेळेस मी परवा सिन्नर तालुक्यात गेलो होतो, जेव्हा रेट पडतो तेव्हा जेवण सुद्धा जात,
बरोबर, एकदम राईट.
हो, आहे ना, बरोबर.
जेवणाचा घास जात नाही. का तर माझ्या मालाचा रेट पडला, त्याचं भवितव्य त्याला अंधारात दिसतं, कारण एवढा खर्च केलेला होता. आणि मग ह्या बळीराजाला जर न्याय नसेल मिळत मग त्याच्यासारखा दुसरा दुःखी कोण आहे? आणि जगाचा पोशिंदा कोण आहे?
शेतकरी.
शेतकरीचे
आणि त्याचाच पोशिंदा कोण होत नाही, त्याचा मालक कोणच नाही.
कोणच होत नाही, मालक कोणीच नाही आज.
मग ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आम्हाला पैसा किती मिळतो ह्याच्यापेक्षा तुम्हाला समाधान किती मिळतं आणि पैसा तुमच्या खिशात जातो किती, हा महत्वाचा भाग आहे. मला काय काय ठिकाणी आता मी ह्यासाठीच फिरतोय, दौरे करतोय वेगवेगळ्या जिल्ह्याचे, वेगवेगळ्या तालुक्याचे. शेतकऱ्यांच्या व्यथा काय आहेत आणि शेतकऱ्याच्या बांधावरच्या अडचणी काय आहेत. गाड्या जात नाहीत, मजूर नाही, आज एवढी भयान परिस्थिती की पावसात काम करता येत नाही. असा फवारा मारला की असा पाऊस येतोय, अख्खं औषध लाखो रुपयाची औषध आपली वायाला जात आहेत.
बरोबर,
ह्याला कोण वाली आहे? निसर्गाचं संकट आपण झेलू शकत नाही आणि सगळीच संकट आहेत.
सगळेच संकट आहे आपल्यासमोर.
आज पाहिलं तर बिबट्या वेगवेगळ्या भागात मला बिबट्याचं थैमान
आहे ना, बिबट्याचं आहे.
आता काल
दिसतं.
आमच्याकडे दिवस आहे, काल
साडेपाचला आला होता इथं,
साडेपाचला आलता.
पाच वाजता इथे होता, दिवस आहे आमच्याकडे, काय अडचण नाही.
म्हणजे बघा आता यांच्या मकामध्ये ना किती का इथं होता, जीव धोक्यात घालून सगळं कामं करायची.
मग आता दोन तीन दिवस झाले ना, तेव्हा तरी प्रॉब्लेम होता.
मग जीव धोक्यात घालून जर आम्ही शेती पिकवतोय आणि मग आम्ही हा सोन्यासारखा जर घास तयार करतोय आणि ते कसं तरी दुसऱ्याच्या एकदम चुकीच्या पद्धतीने जर तोंडात घालत असेल तर आमच्या हात तोंडा तोंडातला घास दुसरा ओढून घेतोय.
आणि त्या मोल नसेल भेटत उपयोग नाही त्याचा. बरोबर,
ही भावना होऊ नये. आणि म्हणून खरं तर K D Choudhary हा आडत्या जरी असेल, K D Choudhary हा पहिला उगमस्थान एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि कुठंतरी शेतकरी हित घेऊन गेले पन्नास वर्ष जे सातत्याने ह्या पिढीचा आम्ही जेव्हापासून शेतकऱ्यांच्यासाठी जो उपयोग केला, खऱ्या अर्थानं आज शेतकऱ्यांनी डोक्यावर घेतलं. महाराष्ट्र तर आहेच, Rajasthan आहे, Gujrat आहे, कर्नाटकचा भाग हा ज्यावेळेस आम्हाला जोडतोय तर आम्हाला असं वाटतंय की आम्हाला प्रतिस्पर्धी असे तयार झाले पाहिजे. माझं मत असं आहे, आम्हाला कॉम्पिटिशन अशी तयार झाली पाहिजे की त्यांनी बांधावरती गेलं पाहिजे, त्यांनी शेतकऱ्याचे प्रश्न समजून घेतलं पाहिजे, मार्केट सुधारली पाहिजे, तर कुठंतरी आज फरक हा जाणवेल.
कॉम्प्युटर पाहिजे.
मी आज ज्या गावात गेलो अकोले तालुक्यामध्ये, त्यांनी सांगितलं की शेठ आम्ही जेव्हा एकशे तीस एकशे चाळीस रुपयाचे रेट होते ना, आम्ही तुमचे व्हिडिओ दाखवतो, एकशे साठ आणि एकशे सत्तरचे रेट आम्हाला मिळतात. देऊ द्या, जागेवर देऊ द्या, माझं दुमत नाहीये, पण तुम्हाला फसू नये. कारण तिकडं असं झालं, बांगलादेशला असं झालं, इकडं असं झालं, इकडं पूर आला, इकडं पाऊस आला, ही संकट आपल्याला घाबरवायसाठी आहेत का, आपल्याला लुटायसाठी आहेत का, हे आपण पाहिलं पाहिजे.
बरोबर,
मग आता तुम्हाला ह्या दोन वर्षामध्ये ज्यावेळेस तो एक भरोसा आला आणि मग आता मार्केटचा सोडा, तो मार्केटमध्ये ज्याच्या त्याच्या पद्धती होतात त्यालाही बदलावं लागेल किंवा नाही बदललं तर शेतकरी समाधानी होणार नाही, ते बदलणार. कॉम्पिटिशन ही सगळ्यांची झाल्यानंतर ते बदल हा घडणार. पण जागेवरती न देण्याचं कारण काय
तर आम्ही दिलेलेच नाही आजपर्यंत जागेवर
का? म्हणजे तुम्हाला गिऱ्हाईक
आम्ही स्टार्ट अकराशे रुपयांनी जाळी स्टार्ट करून साडेतीन हजार रुपयापर्यंत विकलेली लास्ट, कारण वीस पंचवीस दिवसाचा पिरियड जातो.
एकदा पण. काय झालेलं आहे, पंधरा ऑगस्ट नंतर आमचे बाग काढायला असायची, पण आमचा अनुभव असा आहे की नंतर बाजार ऑगस्ट एंड नंतर वाढत असतात बाजार, त्याच्यामुळे मग
काहींचाच स्टडी आमचा.
तेजी म्हणजे दोन्ही भेटते असं, तेजी शक्यतो तेजी भेटून जाते असं.
थोडी थोडी थोडं थोडं माल, हा असं त्याच्यामुळे थोडा थोडा माल मार्केटला चालू ठेवलेला आहे.
तो व्यापाऱ्याला आम्ही दिला असता, तो पहिल्या दिवशी माल तोडला त्या दिवशी अकराशे रुपये रेट होता कॅरेटचा, त्या दिवशी त्याच रेटनं गेला असता,
एक एक
चांगला.
सगळा उतरवला असता त्यांनी.
बरोबर आहे,
आणि शेट
हा
पण तो आम्हाला शेवट किती गेला, साडेतीन हजार रुपये कॅरेटनं आम्ही तोच माल विकलेला आहे.
म्हणजे पाच टन.
नाही नाही शेट, आणि तू दुसरं एक कारण सांगतो, जागेवर द्यायला काहीच अडचण नाही, पण जागेवर तुम्हाला सांगतो याच्या ह्या झाडाचा माल आहे ना, तुम्हाला सांगतो दहा किलो सुद्धा नेणार नाही, सगळं डायरेक्ट ना क्वालिटी उचलणार आणि जे रिजेक्शन निघणार ते आपण इथं चारशे पाचशे जाळी द्यायचं, त्याचा उपयोग काय?
एक पंधरा दिवसाचा पिरियड होतो. एक्सपोर्टचा मी स्वतः अनुभव घेतलाय जागेवर.
सरासरी पडत नाही ना, ॲव्हरेज पडत नाही ना, असं आहे ते.
एक्सपोर्टचा अनुभव आहे आपल्याकडे फर्स्ट.
मग मुद्दा हाच आहे की त्याचा जर काही तीस चाळीस टक्केच माल निघत असेल, साठ सत्तर टक्के रिजेक्शन करत असेल आणि तो रिजेक्शन भावात नेत असेल तर आपल्याला जो माल पाहिजे तो झाडावरचा उतरून आपण मार्केटिंग करू शकतो. तुम्ही एक दिवस खरडाच काढा अख्खा,
हम्म
बरोबर आहे.
एक दिवस डागीच काढा आणि फ्रेश माल, स्वच्छ माल मार्केटमध्ये आणा.
स्वच्छ माल.
मी हेच लोकांना प्रबोधन करतोय की तुम्ही चांगल्या मालामध्ये डागी माल तोडू नका, चांगल्या मालामध्ये खरडा माल तोडू नका.
हा बरोबर
तुम्हाला दिसतोय ना बागेवर फळ, खरडा, हा खरडा आहे ना, आज खरडाच काढा, चांगलं फळ पाठीमागे ठेवा. ज्यावेळेस खरडा खरडा काढू, खरड्याला पण रेट आहे, डागीला पण रेट आहे, पण खरडा चांगल्याच जातो, डागी चांगल्याच जातो, त्यावेळेस तो चांगल्याला मार देतो.
आहे. हा बरोबर.
कारण आम्ही किती ग्रेडिंग करायचा प्रयत्न केला तरी माल मिक्स होऊ शकतो.
हा मिक्स होतोच, किती नाही म्हटलं तर. हम्म.
त्यामुळे ह्या पद्धतीने जर आपण माल विरळले, फक्त डागी फक्त खरडा आणि मग मोठे मोठे माल तोडून जर मार्केटमध्ये आणले, लहान मालांची पुढे जाऊन वजनं वाढली. जसं यांनी सांगितलं अकराशेनी आमचा कॅरेट चालू झाला, आम्हाला साडेतीन हजार कॅरेट रुपयाचं कॅरेट मिळालं.
बरोबर.
मग आज सुरुवात झालेली, उद्या चार आठ दिवसांनी जर ती जी मंदी आणि वाढलेलं फळाचं वजन हे जर आपल्याला मिळालं तर आपला उत्पन्नाचा खर्च निघू शकतो, बरोबर. त्यामुळे आता तुम्ही जाग्यावर दिलं नाही हे मला तर खूप समाधान वाटतं की मार्केटिंगमध्ये आपण ती जी मंदी अनुभवत असताना तुमचा फायदा झाला. पण आमच्याकडं ज्यावेळेस येणं तुम्हाला असं ज्यावेळेस आकर्षित करणारं झालं त्यावेळेस असं काय तुम्हाला वाटलं होतं की K D Choudharyकडे जावं आणि K D Choudharyकडे थांबावं किंवा ह्याच्यानंतर तुम्हाला दुसरीकडे जाण्याचा मोह येईल का?
नाही नाही असं आहे सेठ की आम्ही ना तुमच्याकडे येण्याचं मुख्य कारण सांगतो की जागेवर द्यायला अडचण नाही, आमचे दहा पाच रुपये वाढणार तर नाही आहे, पण लॉस त्याचा सांगतो. आता एक पाच सहा वर्षापूर्वीचा यांचा सोनवणे यांचा अनुभव सांगतो. यांनी बाग जागेवर दिला का, ज्या व्यापाऱ्यांनी माल नेला का, काही पेमेंटसुद्धा दिलेलं नाही. की तुमच्याकडं पैशाची ना पार अजिबात म्हणजे कोणत्याही प्रकारचं टेन्शन नाही आहे.
हा, दोन तीन पेमेंट बुडलेले आहे माझे.
पेमेंट महत्त्वाचं आहे आपल्याला. एक तर आपण रात्रंदिवस कष्ट करतो आणि आपलं जरी तिने पाच रुपयांनी वाढावं जरी घातलं, पण तुम्हाला पेमेंट जर पुरं करीत नसेल किंवा वेळेवर देत नसेल त्याचा उपयोग काय असं आहे ना.
बरोबर आहे. त्यामुळं हा सगळा तुम्ही आमची पार्श्वभूमी पाहून आमच्याकडं टच झाला आणि अनेक शेतकऱ्यांना तुम्ही जॉईन केले, बरोबर? की आज ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला वर्षानुवर्ष जोडलेली माझ्याकडे माणसं अनेक वर्ष दिसतील. आता तर आपलं दुसरंच वर्ष आहे त्याला Nashik ला, पण पुण्यामध्ये वीस वीस वर्ष आता ज्यांनी डाळिंब पिकवलेले ते आम्हाला जॉईंट आहेत.
Nashik मध्ये
ज्यांनी साठ साठ सत्तर सत्तर वर्षाच्या बागा पिकवलेल्या आहेत ते शेतकरी तीन तीन पिढ्याचे आज आम्हाला जॉईंट होतात. कारण त्यांनी आता मी ज्या गावातनं आलो, मला वाटतंय अकोले ता संगमनेर तालुक्यातलंच गाव होतं, नाही पिं दुसरं गाव होतं, बोर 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 बोरवन.
पिंपळदरी ना, बोरवन बोरवन
तर त्या गावातल्या शेतकऱ्यांनी बैलगाडीनी पुण्याला आजोबांनी डाळिंब, केळी ह्याचा फळांचा व्यापार केलेली माणसं मला दिसली. जर ह्या तीन पिढ्यांचा व्यापार करणारी, डाळिंबाची लागवड करणारी माणसं ती कुटुंबातली मला भेटत असतील आणि आता आपल्याला ती डोक्यावर घेत असतील, तर त्यांनी किती जग पाहिलेले. त्यांनी अनेक व्यापारी पाहिले, जागेवरचे व्यापारी पाहिले, मार्केट पाहिली आणि आज K D चौधरींना ते पुण्यात जोड जोडत असतील, Nashik ला जोडत असतील, इंदापूरला जोडत असतील, तर मला असं वाटतंय की हे समाधान आम्हाला खूप आहे. अनुभवी शेतकरी आम्हाला खूप गरजेचं आहे आणि त्या अनुभवाच्या शेतकऱ्यावर सुद्धा आम्हाला नवीन शेतकऱ्याला न्याय देता येतो.
बरोबर
आणि नवीन शेतकरी मग म्हणतो दुसरीकडे जायलाच नको. ठीक आहे, आता जी लोक आमच्यापर्यंत पोहोचलेली नाही आहेत आणि आज मला असं वाटतं की प्रत्येकानं शेतकऱ्याची व्यथा तर जाणली पाहिजे, शेतकऱ्याच्या बांधावर तर गेलं पाहिजे.
बरोबर
कारण तो सहा महिने कावड कष्ट करतोय, शेताहून भाताची परीक्षा घेण्यासाठी कोणाच्या तरी बांधावर गेलं पाहिजे. आणि खऱ्या शेतकऱ्यांची व्यथा, ह्या वयस्कर माणसाची व्यथा, जी मुलं आहेत, ही लहान मुलं आहेत, यांचं भविष्य ही अशी ह्या दोन तीन पिढ्याचा अभ्यास केला पाहिजे, बरोबर?
हम्म बरोबर
म्हणजे त्यावेळेस खरं कळेल की शेतकऱ्याचं दुःख काय, बरोबर?
हम्म
ह्या सगळ्या भावना घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आलोय. आज संगमनेर तालुका किंवा असेल अकोले तालुका असेल किंवा पाथर्डी तालुका, कर्जत तालुका, एक तालुका सोडलेला नाही मी, नेवासा तालुका, श्रीरामपूर तालुका, राहुरी तालुका, कोपरगाव तालुका, एक एक कोपरा नगर तालुक्याचा फिरून झालाय माझा आता.
नगर जिल्हा पुरा.
हम्म हम्म
आणि दुसरा नेवा Nashik जिल्ह्यात सुद्धा सटाणा असेल, मालेगाव असेल, दिंडोरी असेल, हे दोन तीन तालुके दरम्यान असा महाराष्ट्राचा कानाकोपरा आज पिंजून काढायचा आणि तिथले तिथले प्रश्न समजून घ्यायचे, त्या शेतकऱ्यांची मानसिकता बदलायच्या, हीच भावना ठेवली. आज या गावामध्ये तुम्ही आज चांगला एक कार्यक्रम ठेवला आहे शेतकऱ्यांचा, पण आपण आज गाव भेट दरम्यान या फळबाग आपण पाहावी म्हणून आपण ह्या बागेत जरी आलो असेल तरी सगळे ज्यावेळेस लोक येतील त्यावेळेस अजून प्रश्न समजून घेऊया. आणि तुमचे जे आल्यात ते तर समाधानी आहेत, पण जे आलेले नाही आहेत त्यांच्या मनामध्ये वाळूच भीती आहे, ती भीती आता तुम्हाला दूर करावी लागणार आहे.
बरोबर.
ती मार्केटला नाही तर जागेवर देत असतील किंवा दुसऱ्या मार्केटला जात असतील तर एकदा मोकळं मार्केटला आलं पाहिजे आणि अभ्यास केला पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.